देशात जवळपास सहा कोटी तीन लाख लोकांना बहिरेपणाची आणि कमी ऐकू येण्याची समस्या आहे. त्यामध्ये चौदा वर्षांपर्यंतच्या लहान मुलांची संख्या लक्षणीय आहे. पाच वर्षांखालील मुलांना विकलांगतेचं प्रमाणपत्र मिळत नसल्यानं त्यांना अनेक सुविधा प्राप्त करण्यात अडचणी होतात. या संदर्भात आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू असं आश्वासन राज्यपाल रमेश बैस यांनी दिलं आहे. आजच्या जागतिक श्रवण दिनानिमित्त राज्यपालांच्या हस्ते मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं गरीब आणि गरजू कुटुंबातल्या मुलांना श्रवणयंत्रांचं वाटप करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. सुप्रसिद्ध पार्श्वगायिका अनुराधा पौडवाल यांच्या पुढाकारानं तसंच सूर्योदय फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात दोनशे पन्नासहून लहान मुला-मुलींना श्रवणयंत्रांचं मोफत वाटप करण्यात आलं. सूर्योदय फाउंडेशननं आतापर्यंत दोन हजार मुलांना अशी श्रवणयंत्र मोफत दिली असून या वर्षाअखेरपर्यंत आणखी पंधराशे मुलांना श्रवणयंत्र मोफत दिली जाणार असल्याचं या संस्थेच्या कोषाध्यक्षा कविता पौडवाल यांनी याप्रसंगी सांगितलं.